आता
तुझ्या पोपटान कोकणी खाल्ला.
याला माझ्या बाबतान खाल्ला तर खाल्ला आणि यांच्या बाबतान तोच मारला, तोच मारला.
अरे मी काय म्हणतो, अरे महाराज चौथाळलेले, मग आगीत पाणी कशाला ओततोस?
चौथालेला आहे. आधी तेल कशाला होतं?
आगीत तेल कशाला ओततोस?
तेल कशाला होतं म्हणजे या रॉकेलवरती हवा आहे.
तेल कशाला ओततोस म्हणजे? हा अरे पण महाराज आता चौथळलेले आहे आणि इकडे फटकं बघून आहे ना लोकांना कधी नाही तर हसू आलेला आहे.
चौथलेलं आहे. फटकं बघून त्यांना काय माहिती आहे आपली काय लालच झाले त्यांना, त्यालाच कळते.
म्हणजे ज्याची जगते त्याला. हा
त्या गावात लय वाट काय करायला पाहिजे?
मग मी त्याच्यासाठी काय करायला पाहिजे महाराजांना विचार. महाराज हो, पण तुम्ही एवढे चौताळलेले का?
हो महाराज,
तो काळा कृष्ण,
कुठे आहे बघ याच्यात काला.
तो काळा कृष्ण आमच्या मरणावरती उठला आहे.
माझ्या नाही, माझी बायको पोर आहे, माझी बायको पोर आहे, हा माझ्या मरणावर उठलाय सांगते.
हा मग याच्यात काला कृष्ण आहे काय हो?
ए काला कृष्ण त्या गावात काय हाय
अरे बाबा नवसाला पावला रे पावला.
कुठं आहे काला कृष्ण? कुठं आहे?
शोधायची काही गरज नाही महाराज. आमचा पारा कसा एकदम आनंदी आनंद चाललेला आहे. जोपर्यंत आमचा पारा आहे तुमच्या केसाला सुद्धा धक्का लावणार नाही अजिबात. विषय नाही केसांना,
मिशीला
त्याला केसाला धक्का नाही लावता येणार, मिशीला हात लावतात.
त्यांना शांत करण्याचा अजून एक प्रश्न आहे, अजून एक प्रश्न आहे.
काय म्हणजे प्रश्नानं महाराजांना शांत करतोय.
शांत करतो.
कर कर कर.
ओ महाराज, ओ महाराज, जेवल्यानंतर भूक लागत नाही.
काय
ओ जेवल्यानंतर भूक लागत नाही आणि झोपून उठलं की झोप लागत नाही.
आता चांगली झोप लागेल तुला उद्या सकाळला.
सोसवत नाही, त्या गावात सोसवत नाही. आता काय भूक लागत नाही, याला चांगला डोस दिली ना.
आता भूक लागेल, आता नाही झोप आली ना तर वरती करून झोप, म्हणजे पाय वरती करून झोप.
तू वरती काय पाय वर करून झोप.
आता हे चौथालेले आहे, महाराजांना काहीतरी शांत करण्यासाठी केलं पाहिजे.
चौथा काहीतरी करायलाच पाहिजे, शांत करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
अरे आपल्याला लोकांना पण शांत करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे,
लोकांना पण शांत करू आणि महाराजांना पण शांत करूया.
होय ना?
होय,
एवढे सगळे मायबाप बसलेले कशाला?
कशाला?
मनोरंजनासाठी, बरोबर ना हो?
मनोरंजनासाठी. होय.
मग त्यांना काय झालं होतं? आता लगेच मनोरंजन म्हटल्यानंतर लगेच
आता लगेच लगेच काय
मध्यम पादम तृतीयम, म्हणजे लगेच आता मनोरंजन म्हटल्यानंतर हो तेवढंच ना, आजच्या दिवसापुरतं तेवढं.
तेवढंच पाठांतर केलं तू, तेवढंच आजच्या दिवसापुरतं.
हा बरं, मी काय म्हणतो, त्याच्यासाठी मनोरंजनासाठी काय करायला पाहिजे?
काय करायला पाहिजे?
म्हणजे नृत्य आणायला पाहिजे.
काय नृत्य नाचणारी आणायचं कोण?
अरे नृत्य म्हणजे नाचणारे आणायला पाहिजे. हा आणायचे कोण म्हणजे
कोण ती मोनिका, बारीक बारीक कपडेवाली शी, ती बारीक बारीक कपडेवाली मोनिका शी नेला काय?
कोण कोण? हो मोनिका चालेल काय हो?
हो मला तुम्हाला मोनिका चालू, ती बारीक बारीक
गावात
इकडे काय चालून उपयोग नाही.
मग कोण आणणार?
कोण आता? कोण आपल्या नवीन राज्यात चालते ती कोण?
राज्यात कोण चालतंय?
कोण? चंद्रा. टिंगरी टिंगरी चंद्रा.
अहो तो ओघा ओघा तो महाराज.
अरे ओघा ओघा म्हणून काय महाराजांच्या काय मांडीवर बसशील?
ते
हो महाराज मांडीवर म्हटलं हो, तुमच्या काहीतरी ऐकलं असेल.
जा तिला घेऊन ये, घेऊन ये जा.
कुणाला घेऊन येऊ?
कुणाला म्हणजे चंद्रा, चंद्रा, चंद्रा घेऊन ये.
अरे पण हा मग मी चंद्राला घेऊन येऊ, तू काय करशील?
तो
कुठे महाराजांच्या मांडीवर?
अरे
अरे वा,
जा लवकर जा, घेऊन ये तिला, घेऊन ये.
मी चंद्राला घेऊन येतो, तोपर्यंत महाराजांची तू सेवा कर.
सेवा करतो.
आलो.
अरे ये काळो, अरे ये लवकर, अरे ये लवकर.
बाळू बाळू काय चाललंय?
फॉग चाललाय, फॉग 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 फुसफुस.
चाललंय?
अरे काय रे काय?
अरे विचारेल काय चाललंय, म्हणजे फॉग चाललाय.
अरे बावला भर पण गेलो नाही.
तू बावनदीपर्यंतच गेलास.
अरे पण काय बोलवण्याचं कारण काय?
बोलवण्याचं कारण म्हणजे जा लवकर घेऊन ये.
अरे लवकर. हो महाराज, तुम्हाला सांगतो, आपल्या राज्यात आपण आणणार आहे कोण? चंद्रा.
पाणी सुटलाय नुसतं.
असं लगेच चंद्रा म्हटल्यानंतर सटवी हसवू लागली लगेच.
चंद्र आहे सटवी असू लागली त्यांना.
हो महाराज, तर सटवी राहते तरी पण असा हसायला काय जाते पैसे लागतात आहे असं मी त्यांना म्हणतो.
पैसे लागतात
हा तर महाराज, आपण आणणार आहे चंद्रा, त्याच्यासाठी दवंडी द्यायला लागणार आहे. काय द्यायला लागणार आहे?
गवंडी
द्या दवंडी द्या.
द्या, गवंडी द्या. आम्हाला सांगा, तुम्ही आम्हाला सांगा.
हरामखोर असं तुम्ही त्याला म्हणा.
आरामखोर, हरामखोर, असं बोलतोय, हरामखोर. हा महाराज हरामखोर,
परत हवाय तुला मादक थोडथोडा.
अजिबात नको.
हा मग मग तुला सांगतो तसं दवंडी दे.
दवंडी दे, देतो, दवंडी देतो, दवंडी देतो.
अरे दवंडी दे, लवकर दे. हा हा.
ऐका हो ऐका, आज आमच्या राज्यात सुंदर साळस नाच गाणीवाले ते हो. या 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 या.
काय चाललंय?
अहो मगाशी एकदा सांगितलं फॉग चाललाय.
अरे पण मी काय म्हणतो, महाराजांची उजवी मांडीच भेटते तुला
काय म्हणतो, तेवढीच भेटते, जेवढं आपलं शोध आले तेवढीच भेटली.
काय? म्हणजे तू डायरेक्ट महाराजांच्या मांडीवरच चाललोस काय महाराज?
मांडीवरच.
म्हणजे कुणाला घेऊन येऊ?
जा लवकर जा, तिला घेऊन ये. कोण म्हणजे चंद्राला घेऊन ये.
चंद्राला घेऊन येऊ.
जा लवकर, कसे देतील.
जा, पैसे कोण देणार? माझा आलो.
अरे हे काळो, ते गेला कुठे? अरे हे काळो, तर गावात लांबच गेला. अरे हे काळो, अरे ये लवकर, अरे ये.
अरे काय म्हणतो आई?
काय म्हणतोय?
अरे इकडची वाद्य सगळी गेली आहे तुझ्याकडची मैदाला.
मी माहिताला
अरे तुलाच वाद्य करावं लागेल.
हा मी करतो, ये ये.
बाबा वाजव वाजव.
तुम्ही वाजवताय उलटी नाही बघतो ना जमते ना.
अगं चल ग चल.
एक थांब की मुर्द्या, एवढी का घाई लागली तुला?
अरे ये लवकर ये.
अरे मुर्द्या,
मूर्त्या मला नसेल तुला असेल.
अरे तुला मुडद्या म्हणाली.
अरे मुर्द्या, त्याला नाही तुला बोलले मी.
हा त्यालाच म्हणाले.
अगं चल ग चल.
अरे थांब की, लाली पावडर तर लावते की.
लावून झाली असली तर चल.
अरे ये.
अरे बाबा येते की, तू हो पुढे येते की. ए शबास, ए शबास, ए
अरे आता फास लागला होता तुला. अरे आता पुन्हा कुणाला सावरू मी? तुला सावरू का हिला सावरू? आता माझ्यावर केवढा मोठा प्रश्न आला होता.
पण हे आणलंच काय?
आणलंस काय म्हणजे काय?
काय बाई हे अशी
अरे बाई आणली. अरे मग चंद्राला आणायला सांगितलंस ना.
महाराजांना दाखव, महाराजांना दाखव.
महाराज सुंदर सालस गोंडस मी बघितलेली नाही, तुम्हाला दाखवतो.
पण हाय काय पण आधी?
हो महाराज, हो बाईची मान उलटी फिरली.
अरे ये बाईची मान उलटी फिरली,
मग हो ना महाराज, उलटी उलटी बसले, उलटी बसली.
बाई उलटी बसल्या. त्या गावात तरी पण कसं झालं
आता केवढं धडधड सुटली होती इकडे द्वारात.
बघतो. हा टिंग टिंग टिंग
हा म्हणजे असं
टिंग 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 टिंग. काय काय ना टिंग टॉंग.
हाय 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 महाराज, तुम्ही बरोबर आणलाय.
बस आले घालो बस बसून घे, बसून घे.
मी पण बसून हा मादक पादम तोडतोडम
महाराज मागणं बघताय. अगं हे वर्कर अहो पदर गावात पुढं पण बोलू काय देत नाही.
उत्तम पादक चुदुम चुदुम कंसम चाडूर मर्दनम. या
अगं हे वर्कर पदर त्या गावात गोरो गोरो गालो पे काला काला चष्मा.
अरे अरे गोरे गोरे गालो पे काला काला कोकण.
हा भाऊ हा तुम्हाला हवाय?
हो मध्ये मध्ये वरटू नका, त्याला वाटलं त्याला हवाय तुम्हाला.
मी लावतो हा.
हा
त्या गावात इन्स्पेक्टर सुमित पाचकुडे.
हे म्हणजे लगेच चान्स मारून घेतला आणि इंस्टाला शोधायला बरा.
लाईट का गेला? काय
सुमित पाचकुडे लय रे सोरे. हा घे घे घे, चान्स मारून घे.
त्या गावात लाईट कसा गेला? अरे लाईट गेला पण हे हॅलो, अरे दिसत हे काय होय?
काय? अरे तुला हे का त्याशिवाय कसं समजेल? हा हा उठ उठ.
उठ उठ
आता सगळ्यांना ओळख करून देऊया. हा हा
करून देऊया. हा हे बघ, आपल्या मंडळाचे अध्यक्ष यांच्या पाया पड. जरा जोड्यान पडलेलं असतं मागापासून माझा पिटिया पाडली नाही मी, वाकवत नाही खाली मला.
ए हा
हे बघ, हे भाऊ यांच्या पाया पड.
ए म्हणजे लगेच घाम पुशीपर्यंत भाऊ म्हणजे दादा भाऊ नवराजी लय भारी आहे रे.
काय झालं काय झालं भाऊ? लय भारी म्हणजे काय म्हणतो तू
अरे मी काय म्हणतो, आणली कोणी मी आता ह्यांच्या पाया पडायला सांगितलं दादांच्या.
दादांच्या
अरे हे रसिक मायबाप आहे.
मी विसरलो.
हे इकडे पण हाय मायबाप नाही, हे दादा नाही, हे रसिक मायबाप आहे.
इकडं पण आहे दादा आहे. हा
ह्यांनी आम्हाला मनोरंजन करण्यासाठी बोलवलेलं आहे.
बोलवलेलं आहे,
म्हटलं तर त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे, त्यांचे आम्ही आभार मानले पाहिजे.
स्वागत केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे.
त्याला आपण दोघांनी जोड्याने
ए तिघं मिळून, तिघं मिळून ठिकाणी
आपण तिघांनी तिघांनी मिळून आपण जोड्याने आभार मानूया.
झालं
आशीर्वाद असो तरी म्हणा.
झालं. ह्या सासऱ्याच्या पाया पड. याला डायरेक्ट कांदा हात
डायरेक्ट कांदाला भात केला होताच मग तुझे झाले असती तुडतुडी.
कांदाला हात घेतला. तुडतुडी तुडतुडी म्हणजे हा या मामाजीच्या पाया पड.
हा तेवढं चालेल.
झालं झालं असणार तर मला मिठीत घे. अरे मी आला, मला काय नको,
अरे म्हणजे जरा धीर ठेव, डायरेक्ट मिठी.
डायरेक्ट मिठी.
हा
राणे हलू नको, वलवलू नको.
झालं
होऊन जाऊ दे आपला नाच गाणं.
होऊन जातो वर त्यांच्याप्रमाणे.
नयनांचे तीर मारुनी करीते,
ए थांब ना, जायला हलू नको.
नयनांचे तीर मारुनी करीते, घायाळ मी सुंदरा हो, घायाळ मी सुंदरा सख्या हो जवळी ज्ञाना जरा, सख्या हो जवळी ज्ञाना जरा, नयनाचे तीर मारून करते, नयनाचे तीर मारून
घायाळ मी सुंदरा, हो घायाळ मी सुंदरा, सख्या हो जवळी घ्या जरा, सख्या हो जवळी घ्या जरा.
जोशीवाडीतला सारखा ना हे काय चाल.
खुलले यौवन चोळी तंग, शृंगाराचे उधळू रंग, उधळू रंग, शृंगाराचे उधळू रंग. नाजूक काया हळूच होराया, नाजूक काया हळूच होराया, आता मला सावरा हो, आता मला सावरा, सख्या हो जवळी गाना जरा, सख्या हो जवळी गाना जरा.
बुडो बुडो बुडो.
अरे बाबा, दमलो रे दमलो, नाचून पण आणि सगळे झालं का समाधान झालं महाराजांचं?
बाळू,
हो महाराज, हो आता तरी समाधान झालं काय?
आहा हा काय
उच्चतम मादक बादम फुटुडी
नाही
नाही,
नाही
नाही,
मग मध्यम फुटुडी नाही, नाही.
नाही नाही.
या नाच गाण्याने, या नाच गाण्याने
हा
गावात
हा तोच मामा शांत होणार नाही.
अजून आवाज कुठे?
निघा, तो बारा हत्तीचा बाळा करा
बारा
तू दैत्य त्याला घेऊन या.
त्यांची वाट लावली, वाट सकाळी काय खरं नाही.
जा, निघा, निघा.
आवाज.
अरे हे कालो, आला ती पण जवळजवळ किलोभर मटण टाकायला मला तयार. अरे तुझी काही.
प्रणाम.